नमस्कार मित्रांनो, विधिमंडळातील 2 दिवसाच्या चर्चेनंतर 55,520 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, अवकाळी पावसामुळे आणि दुष्काळामुळे शेतकरी त्रस्त झालेला आहे आणि त्यामुळे शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत होता. ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. कांद्यासाठी तसेच नमो शेतकरी योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांतर्गत खर्चाच्या 3,483 कोटी 62 लाख रुपयांच्या मागण्या आहेत. केंद्राच्या ज्या योजना राज्यात सुरू आहेत त्याला मॅचिंग ग्रँट देण्यासाठी हा खर्च होणार आहे आणि याचा फायदा राज्यात पायाभूत सुविधांची निर्मिती आणि सर्वसामान्य घटकांपर्यंत विकासाची संधी पोहोचवण्यासाठी होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेकरिता 2,175 कोटी 28 लाख, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या हप्त्यासाठी 2,768 कोटी 12 लाख रुपये, शेतकऱ्यांना अल्प मुदतीच्या पीक पुरवठ्यासाठी 218 कोटी, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी 100 कोटी रुपये, तसेच कांदा उत्पादकांना अनुदानासाठी 301 कोटी 67 लाख रुपये, अशा तऱ्हेने कृषी क्षेत्रासाठी 5,563 कोटी 7 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या गेल्या आहेत. जल जीवन मिशन सारख्या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी 4,283 कोटी रुपयांची पुरवणी मागणी आहे. आदिवासी विकासासाठी एकूण 2,058 कोटी 16 लाख रुपयांची पुरवणी मागणी केली गेलेली आहे. राज्याच्या एकूण 1,72,000 कोटी एवढ्या नियत व्ययाच्या तुलनेत आदिवासी क्षेत्रासाठी 15,966 कोटी एवढा नियत व्यय म्हणजेच 9.28% आदिवासी क्षेत्रासाठी अर्थसंकल्पीय करून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ओबीसी समाजासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवली जाणार आहे आणि त्यासाठी 1,000 कोटी रुपयांची तरतूद केली गेलेली आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांचे जाळे मजबूत करण्यासाठी 5,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. जिल्हा परिषद शिक्षकांचे वेतन, निराधारांच्या योजना, शिष्यवृत्ती, पोलीस गृहनिर्माण, महाज्योती, यंत्रमाग, वस्त्रोद्योग व कृषी पंप यांना वीज दरात सवलत देण्यासाठी तसेच गृहनिर्माणासाठी तरतुदी केले गेलेल्या आहेत. कोकण क्षेत्र नियोजन विकास प्राधिकरण स्थापन करण्याबाबत कार्यवाही करण्यात आलेली आहे असून त्यासाठी बीज भांडवल म्हणून 500 कोटी रुपयांचा निधी टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुरवणी मागणी निधी मंजूर केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं थकीत अनुदान तसेच कृषी विभागाच्या राबवल्या जाणाऱ्या योजना, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता व पीक विमा योजनेचा हप्ता याकरिता निधी उपलब्ध करून होणार आहे. धन्यवाद.